काय काय रे? हे आमच्या को आमच्या कोपरगावचे बाळगोपाल. वंदनाताई चढता का आपण? आपण तर लावू चला. सृष्टी, हाय सृष्टी, हाय तर करशील. ए सोनू, पोरीला राधा बनवायची ना आज? बनवले. बनवले का? नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे गोपाळकाला. तर आज छान अशी प्रत्येक गावामध्ये दहीहंडी सण हा साजरा होणार आहे. तसंच आमच्या कोपर गावामध्ये सुद्धा खूप धूमधडाक्यात दही दहीहंडी सण हा साजरा केला जातो. आणि आज या वर्षी तर दहीहंडी खूप उंचावर बांधलेली आहे. तर आता आजच्या ब्लॉगमध्ये आपल्याला पाहायला भेटेलच. चला, आता सकाळची वेळ आहे आणि छान अशी देवपूजा माझी आवरलेली आहे. तर आता एकीकडे जेवण बनवायला घेते आणि एकीकडे बाकीची मग क्लिनिंग वगैरे करून घेते आणि मग त्याच्यानंतर आपण जाणार आहोत आमच्या कोपर गावामध्ये, जिथे दहीहंडीचा सण साजरा केला जातो तिथे आपण जाणार आहोत. खूप धम्माल मज्जा मस्ती असणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि जे कोणी आजचा आपला हा पहिल्यांदा ब्लॉग पाहत असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. नुसतं सबस्क्राईब करू नका, तर घंटीचं बटनसुद्धा दाबा आणि ऑल ऑप्शनला प्रेस करा. जेव्हा मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकेन तेव्हा तुमच्या मोबाईलवरती त्याचे नोटिफिकेशन येईल आणि ते तुम्ही ब्लॉग पाहू शकाल. ओके, तर चला, खूप भारी वाटतंय. सकाळची वेळ आहे आणि पाऊस रिमझिम रिमझिम पडतोय, त्याच्यामुळे एकदम थंडगार वातावरण झालेलं आहे. तुमच्यासोबत मी आजचा माझा दिवसभराचा रुटीन किंवा दिवसभराची जी काही धमाल मस्ती असेल ते सगळं मी शेअर करेनच. सगळ्यात आधी जाऊन चिन्मयला उठवते. चिन्मय काही उठलेला नाही. चिन्मयला काल पण सुट्टी होती, आज पण सुट्टी आहे, पण त्या मोनिशला काही सुट्टी नाही आहे. त्याच्यावरती सुट्टी काढायची की नाही काढायची, त्याला बोलले आजचा दिवस तरी सुट्टी काढणार, तर तो बोलला नको, उद्या रविवार आहे, उद्या सुट्टी काढेन मी. आज म्हणजे तो लवकर दुपारीच येणार आहे. तर तो बोलला तर सकाळपासून दुपारपर्यंत मी काय करू, झोपूनच राहीन, त्याच्यापेक्षा कामावर जातो आणि मग दुपारी घरी येतो. सो चला, तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. ते माझी पोरगी उठलेली आहे. छोन्या, छोन्या बाबू ऐकल, बाबू सगळ्यांना ऐकल. किती दिवसानंतर आमच्या सोनूला तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय. बाबू इकडे बघ, सोन्या इथे बघ. जायचं आपण दहीहंडी फोडायला बाबुडी, दहीहंडी फोडायला जायचो आपण.
ए मम्मा, लकी कुठे आहे? लकी, मी लकीला शोधते केव्हापासून, गळ्यामध्ये पण दिसत नाही. तो कुठे गेला रे? बोंगा लकी कुठे आहे? बोंगा लकी मम्मा.
अरे तुझ्या बोंगा लकी झोपलाय बाबू सोनूल्या.
झोपलाय? कुठे झोपलाय? मला दाखव चल, कुठे झोपलाय तो?
हा बघा कुठे झोपलाय, जिथे कपडे धुवायला काढून ठेवले त्याच्यावर जाऊन झोपलाय बाबुडे. गळामध्ये का जागा नाही का आपल्या झोपायला दुसरीकडे? बघा बघा किती लाडत आले बघा. चला सोनू बोलवते, चल तुला. लकू झोपायचे नाही तर आंघोळ करायची बाबुरी. चला लवकर, चला उठा.
अरे मम्मी थोडासा झोपू दे ना मम्मी, मी रात्रभर जागा होतो. रस्त्यावरून आवाज येत होता ना, तर मी मग लक्ष ठेवत होतो आपल्या घरावर, कोण येईल कोण येईल म्हणून. चोर बीर आले तर मम्मी रात्री मग आपली जागा लागतो आणि आता झोपतो.
अरे नको, चल आंघोळ कर, चल चला आपल्याला दहीहंडी बघायला जायची, चल बाबू.
मम्मी थांब ना जरा, पाच मिनिटं तर झोपू दे. जा जा तू कामावर जा, मग मी आंघोळ करायला येते जा.
बघा किती गाढ झोपेत आहे तो, किती गाढ झोपेत आहे. जिथे मी धुवायचे कपडे काढून ठेवले आता बरं मशीनला लावते आणि हा तो त्या कपड्यांवर येऊन झोपलाय, वेडा कुठला. चला मंडळी, चला आता आम्ही निघालोय गावामध्ये जाण्यासाठी, चिन्मय आणि मी. आता दहीहंडीचा कार्यक्रम सुरू होईल आमच्या कोपरगावामध्ये, तर ते सर्व तुमच्यासोबत मी शेअर करेन. सो ब्लॉगमध्ये आता सगळ्यांनी कंटिन्यू राहा. आणि रिमझिम रिमझिम पाऊस पडतोय, सो चला. ही आमच्या कोपरगावची दहीहंडी यावर्षी शिवमंदिराच्या पटांगणामध्ये सुद्धा साजरी करण्यात आलेली आहे. आणि आता थर लावायची प्रॅक्टिस सुरू आहे. पोरांनी काहीतरी वीस पंचवीस दिवसापासून प्रॅक्टिस केली आहे, खूप धूम धडाक्यात जोरात एकदम. <laughs> वा वा चिन्मय बघ, अरे वा वा, वेळेवर आली मंडळी, वेळेवर आली. काय काय रे हे आमच्या को आमच्या कोपरगावचे बाळगोपाल. <laughs> हा प्लॅनिंग नाही केली का? मग रात्री जाम नाचलो का तुम्ही?
पहिले गावातले हंडी फोडू, त्याच्यानंतर बाहेर जाऊ.
हा ग, चला मस्त एन्जॉय करा. हा ग, पुढच्या वाटचालीस शुभेच्छा. मोठी बक्षीस घेऊन या, मोठी बक्षीस. <laughs>
गेल्या वर्षी लावले ना पाच, आता याला या वर्षी लावले सहा.
सहा. हो हो, मस्त मस्त. भाऊ बरे आहेत ना? <laughs> ए आपण लावायची का अंडी? चला तर लावू, चला ताई, चला महिला मंडळाच्या बायका बोलवा, महिला महिला मंडळाच्या बायका बोलवा, चला. <laughs> चला. हा मंडळी, आता आमच्या कोपरगावातील दुसरी दहीहंडी फोडायला घेतलेली आहे. वंदना ताई, हाय, <laughs> चढता का आपण? आपण तर लावू, चला. हा चला. काय अय बापू, कृष्ण झालाय का? राधा कुठे आहे तुझी? <laughs> राधा कुठे आहे राधा? <laughs> चला आता दुसरी दहीहंडी फोडायला सुरुवात केलेली आहे पोरांनी. आणि पाऊस पडतोय ना, त्याच्यामुळे सगळं गडबड गोंधळ झाले. पण दहीहंडीला पाऊस महत्वाचा आहे, तेव्हा कुठे जाऊन गोपाळांना मजा येते दहीहंडी फोडायला. ओके. आणि तिथे बघा, तिथे हंडी टांगलेली आहे. सगळ्या लोकांनी आडोसा पकडले, पाऊस पडतोय म्हणून. तिकडे बघा, आपण लावा लावू लावू जाऊ का आम्ही?
जीवन केशव पाटील आम्हाला
हो, मला टी शर्ट काही दिला नाही तुम्ही. तू बोलले ना मला टी शर्ट देईल बोलते, राणी दिला. बेबो मला नको बोलवायला यायचा. राणी चल ना, नानी चल ना. जाऊ बाई आमची जाऊ बाई. भाऊ भाऊ नाचा जरा आता नाचा. हो हो, सगळं आवरून आले मी. आता इथं आल्यावर टाइमपास होईल ना म्हणून. गोपाळ कुठे गेली? ओ हाय हाय हा राधा हाय का? पण झाली सृष्टी, हाय सृष्टी, हाय तर करशील. ए सोनू, पोरीला राधा बनवायची ना आज? बनवले का? हा कुठं? थांबा थांबा ताई, थांबा ना. जाम पाणी पडते ताई, आखी भिजून. बर. ए ताई ताई आम्हाला नाही का? अ ताई बाबा जावसला नाही ते बघ, पोरांना देते, पोरांना जावसला नाही दे. पेढे मंडळी नाही ना, तू काय होती काय होती?
दरवर्षीप्रमाणे आमच्याकडे पण आज हंडी.
हा ते बघा हे पण आले आता. हो ते तू काही जेवून आले का आम्हाला? शिरा. चला हे पण आले आता. जायचं खरेदी राहा, करायला बिरायला करायचं काय नाही माझ्या मग रेल्वे. मोनिश बिचारा कामाला गेलाय, मोनिश कामाला गेलाय. पण मोनिश घरी जरी असता तरी आला नसता, त्याला पावसाचं जाम, पावसात भिजला की लगेच त्याला ताप भरतो. हा मग बनवली ना आता, क बनवू ब बोला नाही ना काही नाही व्हिडिओ मध्ये. बोला. हा ना, आम्ही पण आम्ही अर्ध्या सुट्टींच्या पळून जातो शाळेच्या पोरा बिराना. आता मिच्याशी वारल्यात नाही का सगळ्यांच्या? पहिले काही भेटत नव्हता, पहिले काही भेटत नव्हता.
आम्हाला नाही बाबा.
कारण तेव्हा दिवस काढलेले आहेत आपण.
बरोबर बरोबर, एक एक ड्रेस वरती. हा ना, बरोबर.
कोणत्याच गोष्टीचा गर्व नाही.
केला पण नाही पाहिजे नाही का माणसाने. ए ते केवणीवाल्याची गेली का गाडी पोरांची ती लॉरी?
आता येतील ना.
हा का?
हे बाई आहे ना मेरे दोघं जण.
हा हा बरोबर बरोबर.
नाही येतील ना ते. आमचा प्रसाद खा. आता तो पण प्रसाद वाटा.
या म्हणजे तुम्ही पण प्रसाद खायला. पाऊस थांबलाय मस्त आता. चला आता सगळे गावातून दहीहंडी फोडून आलेले आहेत पोरं. पोरा बघ कशी सज्ज झाल्या थरलावाला. हाय, त्याचं लक्ष नाही आहे. तुका डोका पडते का?
ओ आई, चला तर लावू आपण. कांचन चल, चल वैष्णवी चला, तयारी करूनच आले मी. चला हेच पोरू आपण डायरेक्ट. भाऊ बिऊ गया, भाऊ बिऊ गया. चला मंडळी, आता तीन तर अंड्या फोडलेल्या आहेत. आता एक शेवटची राहिली आहे, ती केवणीची पोरं येतात, ती फोडतात या प्रत्येक वर्षी पाटील कुटुंबाची अंडी. सो चलो, ड्रेस कोड किती भारी वाटतं बघायला पोरांचा. केवणीची पोरं आहे ती, एकदम उठावदार ड्रेस कोड. बँड नाही ना? आय सोनू, बँड काला वाजवला नाही? हा हा, मग थांबायला पाहिजे होता ना. हे बघा, मस्त आमच्या सोपन भाऊंच्या घरी गोपाळकाल्याचा मांडलेला आहे. एकदम भारी, एकदम ना बाबू, एकदम भारी ना, एकदम बोलते तो पण. चल आता आज उपवास सुटेल ना कांचन?
संध्याकाळी.
आता दुपारी नाही का?
नाही, संध्याकाळी उपवास सुटेल.
अच्छा, शनिवार पण आहे ना, म्हणून म्हणून.
शनिवार आहे.
ज्या सुंटवड्याचा प्रसाद घ्या. गोपाल कृष्ण भगवान की जय.
हा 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 हा, जय. थांबा, काय बोल काय बोलतात आपल्याकडे याला?
सुंटवडा एक दावी एक पुढे ताटी वाटी सुंटवडे.
सुंठवडा. हा
गवळणीन पण त्याचं वर्णन केले. प्रत्येक आपल्या हिंदू धर्मामध्ये देवांच्या जन्मोत्सवाला सुंटवड्याचंच महत्व.
हा हा, बरोबर बरोबर. तर मंडळी दुपारी जाऊन आलो दहीहंडीतून आणि पाऊस इतका सुरू झालाय ना, इतका सुरू झालाय ना की पाऊस पडतो तर असं वाटतं थंडी लागायला लागली आता. फॅन तर बंदच आहे, आलो तेव्हापासून फॅनच बंद आहे आणि पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही. आलो तिकडनं जेवलं वगैरे मस्त, जेवणामध्ये वरण भात, चवळीची भाजी, लोणचं, पापड, मिरची होती आणि जेवलं वगैरे तर सगळं आवरलं आहे. आणि डोळ्यावर नुसती झोप जशी आली आहे, डोळ्यात असं पाणी घालायला लागलं नुसतं, काय झालं काय माहिती अचानक. ब्लॉगचा मी इथेच एंड करते. तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. मंडळी, बाय बाय.